तुम्ही बघू शकता डुगूचं project. project त्यांचे आणि काम आपल्याला असतं. आणि याचं वन टू थ्रीपर्यंत ठीक आहे, फोर आणि फाईव्ह बघा किती छोटे छोटे काढले डुगूने. अरे हे चिपकून बसलं का रे? Hi, good morning. Vlog with Swati मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात ना घाई गडबडीपासूनच झाली. मला कॉल आला डिलिव्हरी भैयाचा आणि मी कॅश घेऊन खाली आले. मग ते बोलले की रिटर्नचं पार्सल आहे मॅडम, मग जाऊन आणले.
ओ टी पी बोलते.
मुझे लगा दूसरा ही पार्सल आया.
तो दो आया?
तीन है, तीन है.
हाँ, ठीक है, ओके, सेम कलर है.
<laughs> हम्म, thank you भैया. चला मग सगळ्यात अगोदर तुम्हाला मी माझं घर दाखवते आज कसं आहे ते. जिकडं तिकडं पसारा पडलेला तुम्ही बेडरूम बघू शकता, कपडे तसेच आहेत, आईनं घड्या घालून ब्लँकेट्स वगैरे तसेच ठेवलेत. इथं आंघोळ्या करून कपडे तसेच टाकलेत लेकरांनी. स्टोर रूमची हाल तर ती नेहमी अशीच असती, जिकडं तिकडं पसारा पडलेलाच असतो. आणि हा बघा हॉल, हॉलमध्ये पण सगळीकडे धिंगाणा आहे, लेकरांनी जिकडं तिकडं सगळं टाकलंय. आणि माझं किचन ते बघून मला टेन्शन येत आहे की कधी होईल माझं आवरणं म्हणून. यांना सकाळी भाजीपाला म्हणजे दोन तीन गोष्टी सांगितल्या तर यांनी एवढा भाजीपाला आणून ठेवलाय आणि दोन दिवस अगोदरच मी भाजीपाला आणला होता बरं, तर हे परत एवढा निवडून ठेवावं लागेल. चला माझा धिंगाणा तर किती पडलेला आहे तुम्हाला दाखवलंय. तर काल बाबा आले होते, आज आईला घेऊन गेलेत, म्हणजे माझ्या सासूबाईला. आठ आठवडाभर हो आठ नऊ दिवस त्या असतील इथं. त्या असताना थोडंसं हेल्पही होती, पण तरी माझे व्हिडिओ करणं झाले नाही, काय माहीत कसं काय. खूप ट्राय केलं मी काहीतरी आज करावं काहीतरी करावं म्हणून, पण बिलकुल माझे व्हिडिओ शूट झाले नाही. आजपासून म्हणलं आता आज सगळं व्यवस्थित सेट करायचं आणि उद्यापासून कंटिन्यू व्हिडिओ छान टाकायचे. तर इतका पसारा पडलाय, मी दाखवलंय तुम्हाला अगोदर. तर आता चहापासून सुरुवात करणार. आज एकादशी आहे तर आधी चहा घेणार. तसा साबुदाणा करून आहे, त्यांना सकाळी खाण्यासाठी केला होता, म्हणजे बाबांचं पण एकादशी असती, आईची पण असती. तर मग साबुदाणा तसाच आहे, ते नंतर खाईल मी आंघोळ पूजा झाल्यावर.
तर आधी एक कप चहा जर करून पिला तर मला काम सुधरेल असं मला वाटते. तर भाजीपाला आणलेला आहे, तेवढी भाजी निवडायची आहे, भांडे, कपडे, आंघोळ, सगळं सगळं काम माझं तसंच आहे. फक्त मी लेकरांना काढून दिलं आहे सकाळी आणि त्यांना पण आज जास्त काही दिलं नाही, खिचडीच बनवली आणि दिलं. हे तर बोलले मी बाहेरच खातो, टिफिन बाहेरच करतो, मला खूप उशीर झालाय. तर असं आहे. आधी चहा घेऊया आपण. मला ना ह्या मिरच्या बघून हसायलाच आलं. या कोणत्या पद्धतीच्या मिरच्या यांनी आणल्या असतील वाटलं. इतक्या मोठ्या मोठ्या मिरच्या भाज भाजीत टाकायला तरी चांगल्या लागतील का, ते वाटतील तरी का? यांना बोलले मी हे काय मिरच्या आणलात म्हणून, तर सगळ्या तशाच होत्या बोलले हे. चला म्हणलं ठीक आहे. दूध वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिलं मी. आता भाजीपाला तसाच फ्रीजमध्ये ठेवला तर सगळी माती वगैरे होऊन जाईल आणि बसणारही नाही. सगळ्या पालेभाज्याच आणल्या होत्या यांनी. म्हणलं ठीक आहे, सगळा वेळ गेला तर गेला, सगळ्यात अगोदर भाज्याच व्यवस्थित ठेवाव्या. आवऱ्याच्या शेंगा आणल्या होत्या, मिरच्या ते धुवून घेतल्या मी स्वच्छ. तुम्ही बघू शकता छान स्वच्छ धुवून घेऊन मी एका कापडावर त्यांना टाकत आहे, म्हणजे त्याचं पाणी राहिलेलं त्याच्यावर ते कापड ओढून घेईल. आणि मी मिरच्याचे देठं काढून ठेवत असते, पण आता मला बिलकुल वेळ नाही, मी तसंच ठेवणार आहे, कारण इतका उशीर झाला आहे ना, म्हणजे अकरा साडे अकरा वाजलेत आणि मा दुपारसाठी मला स्वयंपाक पण करायचा आहे, एवढं सगळं आवरायचं आहे, पूजा राहिलेली आहे, एकादशी आहे, विचारूच नका हे कामं. तर मी हे गॅसवट्टा पण एवढा काही क्लीन करत नाही आहे, वरवरती पुसून घेते म्हणलं, नंतर सगळं आवरणं झाल्यास बघू. आणि भाज्या एवढ्या साऱ्या होत्या, ते एक एक निवडत बसलं ना मला जवळपास एक दीड दोन घंटे लागले असते, म्हणून नको म्हणलं. मागचे देठं मी कैचीनं कट करत होते आणि जे मला वाटलं जास्तच निब्बर आहेत ते मग हातानं हे करत होते, काढत होते. आता जी निवडलेली आहे ना मी भाजी, तिला कोणती भाजी म्हणतात ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. बहुतेक तिला तांदूळ कुंजराची काहीतरी म्हणतात आणि इकडं अक्का वगैरे म्हणजे तेलुगूमध्ये त्या भाजीला तोटाकुरा असं म्हणतात. आणि इथं बघू शकता आता मी मेथी नीट करत आहे. ही बिलकुल गावरानी मेथी नव्हती बरं, यांनी कसं बघून आणले असेल. सगळे पानं त्याचे इतके मोठे मोठे होते ना, नेहमी भाजीपाला एकदम छान आणतात, आज बहुतेक नसेल मग, पण खूपच मोठे मोठे पानं होते. फक्त ती कडू निघली नाही पाहिजे आता मेथी. आणि कोथिंबीर इतकी फ्रेश होती ना, आणि कोथिंबीर मला कोणत्याही भाजीत टाकायला खूप जास्त आवडती.
इथं तुम्ही पालक बघू शकता. दोन दिवसा अगोदरच मी भाजीपाला आणला, तेव्हा पालक खूप सारी आणली होती, कारण इतकी फ्रेश वाटली होती मला. आणि दोन तीन वेळेस पालकाची भाजी झाली आहे आणि परत यांनी पालक आणली. आता किती पालक खाणार, काहीतरी वेगळी रेसिपी बघावं लागेल असं वाटत आहे. आणि तुम्ही बघू शकता मी मोठी मोठी अशी भाजी निवडली, म्हणजे तसंच फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा अशी ठेवली तर बरं म्हणून मी निवडलेली आहे. आणि ही काही भाजी एवढी व्यवस्थित नाही, हिला फुलं पण आलेत, तुम्ही बघू शकता. अशी फ्रेश आणि कवळी नव्हती, कोथिंबीर मस्त होती. आणि या मिरच्याचं तर सोडूनच द्या. चला, हे भाज्यांच्या उरलेल्या काड्या वगैरे जे कचरा आहे ना ते अक्काला नेऊन देते. अक्का ते त्यांच्या प्लांट्सला टाकतात, त्यांना प्लांट लावायला आणि मेंटेन करायला खूप जास्त आवडतं. तर मी हे नेऊन देते मग अक्कांना.
అక్క ఏం చేస్తున్నావు?
आता
అయ్యో నూనె పెడుతున్నదా?
ఇది అన్నావు కదా, ఏ వెజిటేబుల్ the waste ప్లాంట్కి పెడతా అన్నావు.
మన ఏంది అది చెట్లకు అస్సలు అవ్వస్తలేవు పూలు.
ఆహా.
నేను నేను అదే చెప్తామనుకుంటున్నా, అయితే పూలు
ఏ టూ త్రీ టైమ్స్ నేను పెట్టినా మర్చిపోయినా, అదే మళ్ళీ ఖరాబ్ అయింది, కవర్లో పెట్టినా.
ఖరాబ్ అయింది కూడా వేయచ్చు, ఖరాబ్ అయితే వేయాలి మరి.
హా, సరే. ఆహాహా.
ఇప్పుడు ఇది
ఇప్పుడు ఇది చేసిన గుర్తుకొచ్చింది, అక్కకి తీసుకెళ్తాను.
కొంచెం కిచెన్ వేస్ట్ ఫ్రూట్స్ ఏదున్నా పెట్టేసి ఇంట్లోనే. ఇగో అది వాటర్లో వేసి,
హుహుహు. సో ఇది
ఇది వాటర్లో ఉంచి మా ఒక టెన్ అవర్స్ అయిన తర్వాత అవి చెట్లకి ఇస్తా, దాంట్లో అన్నీ వచ్చేస్తాయి.
ఆ. ఆహాహా.
ఈ ఆకుకూరలు కాదు, టమాటా అవి ఇవి అన్నీ సపరేట్ ఉంచు కవర్లో.
ఏమైనా? ఆహా.
అవి స్మాష్ అయినా సరే స్మాష్ అయింది వేస్తేనే ఎరువు అవుతుంది, ఇట్లనే వేస్తే కాదు, అది మీద ఎండిపోతుంది.
ఆహాహా. ఆ, సరే సరే. కాదు. ఆహాహా. సరే,
ఇక్కడ కూడా ఉంది,
ఒకటి తీసుకోపోతా. అది మొత్తం తులసి ఖరాబ్ అయింది అక్క. నేను కట్ చేసినా కానీ మళ్ళీ అట్లానే లీవ్స్ ఏమంటావు వస్తుంది వస్
ఎక్కడంటే అక్కడనే ఉంటాయి తులసి.
హుహు. ఇంకో చిన్న ప్లాంట్ ఉంటే బెటర్.
ఇగో ఇక్కడ తులసి, ఇగో ఇది కూడా తులసి ప్లాంటే చూడు.
హుహు. ఆహా. కానీ అది ఏం పురుగులేమో.
ఏం కాదు, అదే పెద్దగా అయిన తర్వాత మంచిగా అవుతాయి. ఇగో ఇవన్నీ తులసి చెట్లే, ఇగో ఇవన్నీ తులసి చెట్లే.
ఆహా.
ఆడ కూడా ఉన్నా అనుకుంటా పైన.
హ్మ్, సరే.
ఇగో అవి చామంతికి ఎంత
ఆ, సూపర్ ఉంది.
ఇగో ఇక్కడ చూడు బొడ్డెమ్మలాగా వచ్చేసింది,
చూసినా నేను. ఆహాహాహా.
ఫ్లవర్ వచ్చింది.
ఆహాహా.
నేను అంతా కట్ చేసిన దీన్ని, పెద్ద చెట్టు ఉండేది చిన్నది ఇది
ఆహాహా. అదే ఇదే అదే కలర్, పింక్ కలరే.
అది ఇక్కడిది ఇది వైట్, అది పింక్.
వైటా? ఆహాహా.
ఇగో ఇది ఎల్లో ఎల్లో వైట్, ఇది అది పింక్.
హుహు. హుహు.
ఇగో మామూలు ఆడ ఆడ మనకు రోజు ఇయ్యలేదా పూ- పూలు అది పెట్టుకోవడానికి?
हा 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 रोज.
అది రోజ్ ఫ్లవర్ ఇది అదే చెట్టు ఇగో.
चला अक्काला देऊन आले, बरंच बोलणं झालं आमचं. आणि हे बघू शकता माझं ट्रायपॉड स्टँड आहे आणि आत्ताच रिसेंट घेतलेला आहे, दुष्काळात तेरावा महिना म्हणल्यासारखा. आणि ते वरचं त्याचं निघून गेलं आहे, तर मी चिपकवायला ट्राय केलं आहे, ते काही चिपकत नव्हतं. आता थोडा कोणता तरी स्ट्रॉंग ग्ल्यू आणावं लागेल आणि चिपकतं का बघावं लागेल. आईनं फोल्ड करून तसेच ठेवले होते, मग ते सगळं काढून व्यवस्थित ठेवत होते मी, तुम्ही बघू शकता. तर म्हणलं पटापट सगळे कामं आवरून घ्यावे. तर मग बेडरूमपासून लागले सगळे, बेडरूममधलं सगळं व्यवस्थित ठेवलं. लेकरं रात्री उशासोबत खेळलेत इतकं जास्त, त्याचे कवर वगैरे सगळे निघून गेले. आणि ह्या दोन उशाचं तुम्ही हाल बघू शकता, असं त्याच्यात जीव नसल्यासारख्या होऊन गेल्यात त्या उशा. आणि जिकडे तिकडे कपडे पडले होते, हे धुवायचे कपडे सगळे एकत्र केले मग. आणि बेडशीट मी परवाच अंतरली होती, तर त्यालाच व्यवस्थित क्लीन करून घेतलं. बेडशीट काही चेंज केली नाही. आणि चला म्हणलं आता सेल्फ बघू शकता, सेल्फही किती खराब झालेत, म्हणजे कपडे जिथल्या तिथं आहेत. म्हणजे आईला आयडिया नव्हती ना कुठं काय ठेवायचं, आई आईच्या हिशोबानं ठेवत होत्या. मग इथं चला म्हणलं थोडंसं सेट करावं, सगळं काही काढत नाही पण थोडंसं जिथल्या तिथं करावं. मी निजामाबादला असतानाच आम्हाला कबड घ्यायचं होतं, पण तिथं रूम्सच तशा भेटल्या की सगळं फर्निचर होतं रूममध्ये, कबर्ड्स वगैरे सगळं, आणि म्हणून आमचं घेणं नाही झालं. आणि इथं आलं तर एकही कबर्ड नाही. नवीन जुने सगळे कपडे अशा सेल्फमध्येच ठेवा. आता माझं मागे लागणं चाललं आहे यांच्या की घेऊया घेऊया म्हणून, पण माणसांचं कसं असतं, भागायला तर चला भागू द्या. तरी माझं बरंच म्हणणं चालू आहे घेऊया एक छोटंसं तरी कबर्ड घेऊया, नवीन कपडे तरी ठेवायला होतील. पण आता बघू, यांनी मनावर घेतलं तर आहे ते. आणि कबड येईपर्यंत या सेल्फला कर्टन्स तरी लावून घ्यावा असा विचार माझा चाललेला, कारण एवढं धूळ बसत आहे ना यावर. तर मी कावेरी अक्काला सांगितले की इथं रॉड वगैरे आम्हाला बसवून द्या, आम्ही कर्टन तरी लावून घेतो म्हणून. अक्का त्यांनी पण सांगितलंय समोरच्याला, म्हणजे ते बसवायला येतात त्यांना, कारण त्याला ड्रिल मशीन वगैरे लागल. तर तोही समोरचा हो होच म्हणत आहे म्हणे. बघू आता ते केव्हा येतील आणि केव्हा लावणं होईल. इथं माझं झाडणं चाललेलं आहे. चला म्हणलं कपडे मशीनमध्ये टाकून द्यावं तोपर्यंत, इकडं माझं झाडू पोचा होईल तोपर्यंत मग कपडे होऊन जातील. तर मग इथं कपडे लावलेत आणि झालं माझं बेडरूम आणि स्टोर रूम झाडणं झालं आहे. आता हॉल झाडणं चाललेलं आहे, बघू शकता.
सगळं झाडून काढणं झालंय. मी वरवरच आवरलं, आज काही जास्त आवरलं नाही, म्हणलं हळूहळू आवरता येईल. आणि कालच मी पोचा मारला होता, पण आज एकादशी असल्यामुळे म्हणलं चला मारूया आज पण. तर मग स्पीडमध्ये माझा पोचा वगैरे मारणं झालंय. आणि आता पावणे एक वाजलेत. माझी आंघोळ राहिलेली आहे, भांडे ते तर तसंच आहे, स्वयंपाक राहिला आहे. आणि हे जेवायला म्हणजे दोन वाजता जेवायला येतात. चला म्हणलं पोचा वगैरे मारणं झालं की पटकन आंघोळ करून टाकूया. तर मग आता आंघोळ वगैरे झाली माझी. चला मग आंघोळ झाली आहे माझी. मॉइश्चरायझर लावून घेणं खरंच गरजेचं आहे, नाहीतर मग असं वाईट वाईट आणि रखरख रखरख वाटतं हिवाळ्यात. म्हणून दुसरं काही नाही, पण मॉइश्चरायझर लावणं गरजेचंच आहे. लगेचच मग मी पूजा वगैरे करून घेतली. त्या क्लिप्स काही मला काढणं झाल्या नाही, कारण वेळ बिलकुल नव्हता. आणि इथं मग मी मेथीची म्हणजे फ्राय करावं म्हणलं, डाळ वगैरे न टाकता. तर कांदा, मिरच्या, टोमॅटो सगळं कट करून घेतलं आणि तेलामध्ये मग सगळं छानपैकी टाकून फ्राय करून आणि त्यातच मेथी टाकली. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, थोडंसं कारळाचं कूट आणि नंतर मेथी असं टाकून फ्राय भाजी अशी बनवली. चला मग मी आज काहीतरी तुमच्यासोबत नवीन शेअर करणार आहे. तर हे आहे मक्काचं पीठ. आपलं मक्का असती ना, त्याचं पीठ मी दळून आणले आणि इकडं अक्का वगैरे या मक्काच्या भाकरी बनवतात. मी आत्तापर्यंत कधीच बनवली नव्हती, आज फर्स्ट टाईम मी ही भा भाकर अशी बनवणार होते. तर थोडंसं पाणी गरम टाकलं होतं मी यात आणि छान असा चुरून घेतलं. सेम आपल्या भाकरी जशा आपण बनवतो ना तशीच भाकर याची करायची असती. मला वाटत होतं याची वळ वगैरे असती का नाही, की भाकर कशी येते, की व्यवस्थित येते का नाही की, पण इतकी छान वळ होती ना, गरम पाणी टाकल्यानं तर अजूनच छान वळ आली याला. मस्त भाकरीच्या पिठासारखं मी याला चुरून घेतलं आणि तितक्यात हे, हे आले होते. नको एकच भाकर मला बस होती बोलले, मग एकच भाकर मी टाकली आणि यांना जेवायला वाढलं. मस्त मग मेथीची भाजी, मक्काची भाकर आणि दही असं जेवायला वाढलं. अर्धी भाकर खाणं झालं की बोलले की बहुतेक मला अजून एक भाकर लागल, एक तर बस होणार नाही, एकदम छान लागत आहे. तर मग अजून एक भाकर टाकली मग त्यांना. तर अशी आहे या भाकरीची कहाणी. चला तुम्ही पण मक्का बाहेरून आणून दळून कधीतरी मक्काच्याही भाकरी तुम्ही करू शकता, यात थोडंही काहीच अवघड नाही. मलाही वाटत होतं काय हे कुटाने करावं म्हणून, म्हणजे इथं येऊन आम्ही पाच सहा महिने व्हायले पण मी काही मनावर घेतलं नव्हतं. मग परवा अक्कानी भाकर खायला दिली तर खूप टेस्टी लागली, म्हणलं आपण एक बघावं म्हणून मग मी हे दळून आणलं. एकदम नंबर एक भाकर होती बिलकुल, म्हणजे आपल्याला काहीच त्रास लागत नाही याचा एक्स्ट्रा. जसं आपली भाकर बनवतो ना ज्वारीची, सेम तसंच प्रोसिजर आहे याची. तर काहीतरी वेगळं आपल्याला खायचं असतं ना तेव्हा हे छान आहे ऑप्शन. तर सजगुरे पण दळून आणावं म्हणून माझा विचार चाललेला आहे. म्हणजे कधी मक्काची, कधी आपली ज्वारीची, कधी सजगुऱ्याची भाकर, अधूनमधून मग काहीतरी वेगळं वेगळं चालू असतं मग आपलं खाणं. तर तुम्ही
ड्रेसवर मग दही सांडलं होतं, ते चेंज करून मग मी पण बसले यांच्यासोबत. यांचं अर्ध जेवण झालं होतं, परत यांना एक भाकर टाकून दिली, असं सगळं झालं. आणि नंतर मग मला पण खूप भूक लागलेली, मग जे सकाळीच केलेला साबुदाणा होता ते आणि दही टाकून मग माझं फराळ करणं चालू आहे. जेवण करून हे तर गेले आणि आपल्याला चहा किंवा कॉफी घ्यायला फक्त बहाणे लागतेत. मग खूप थंड वाटत होतं आणि आत्ताच थोडा शाबू खाल्ल्यानं मग चहा किंवा कॉफी घ्या वाटत होती. मग इथं मी कॉफी घेतली. नंतर आठवलं की मशीनमधले कपडे झाले असतील म्हणून मग म्हणलं चला कपडे वगैरे काढून घेऊया आणि वाळू घालूया. मग सौरभलाही आणायचा वेळ होईल आणि सौरभला स्कूलमधून थोडंसं लवकरच आणायचं होतं, त्यांची स्कूल लवकर सुटणार होती. चला म्हणलं टेरेसवर जाऊन कपडे वाळू घालून यावं. तर वर गेल्यावर टाईम बघितला तर काय टाईम भरपूर झाला होता, म्हणजे सौरभला आणायचाच वेळ झाला होता. मग खाली येऊन चेंज वगैरे केलं आणि सौरभला आणायला निघाले मी. आणि फोनकडे मी लक्षच केलं नाही, एक दोन क्लिप घेतल्या आणि नंतर बघती तर काय फोन स्विच ऑफ पडला होता माझा. मग घरी येऊन फोन चार्जिंगला लावला आणि मग सौरभला वगैरे फ्रेशअप वगैरे करू घातले आणि नंतर मग टेरेसवर घेऊन गेले. माझे कपडे वरच होते वाळू घालायचे, बकेट आणून ठेवलेलं होतं.
మీరు డైలీ వస్తారు కదా, వీటికి వాటర్ అయ్యిండ్రి.
ఒక బకెట్ ఏమైనా ఇక్కడ పెడితే బెటర్, ఏమైనా మగ్ అట్లా.
మగ్గులు ఉన్నాయి, బకెట్లు ఉన్నాయి, అన్ని ఉన్నాయి. బకెట్ బాటిల్ అయినా సరే
ఒకటి పెట్టు మరి, నేను ఎప్పుడైనా వస్తే వాటర్ వేస్తా.
మస్తు ఉన్నాయి ఇంట్లో బకెట్లు లేవా?
సరే, ఒకటి బకెట్ ఒక మగ్ పెట్టు ఇక్కడ.
Two two jugs, two two mugs వస్తే మస్తు. ఎండ బాగా కొడుతుంది. మొన్న అంతా కట్ చేసిన చూడు ఎట్లయినా ఎంత గలీజ్ ఉండే, మంచిగా ఫ్రెష్ చేసిన మీరు లేనప్పుడు.
Spoon. Spoon. Spoon.
Spoon. Spoon. Spoon दे मम्मा.
दोघांनाही काहीतरी खायला करते म्हणलं तर नको मम्मा आम्हाला दूधच दे, थोडंसं बूस्ट टाकून बोलले. मग त्यांना दूध वगैरे दिलं प्यायला. पिणं झालं की चला वर थोडंसं खेळतो बोलले, वर घेऊन गेले. मग म्हणलं त्यांच्यासोबत रिकामं काय बसावं म्हणून मी पण आवऱ्याच्या शेंगा वगैरे घेऊन गेले वर.
डुग्गू कुठे आहे? डुग्गू हे लपून बसला का?
पाच वाजल्यापासूनच थंडी पडत आहे इकडं. तर म्हणलं डुगूला अगोदर स्वेटर घाल आणि नंतर खेळ. लेकरं स्वेटर कसेच घालत नाहीत, कॅप घालत नाहीत. तुमचे लेकरं असेच करतात का बरं? इतकं म्हणजे यांच्या इतकं मागे लागावं लागतं ना, म्हणजे असे झिपवाले नाही, आपले साधे उलनचे स्वेटर होते यांना. दोघांची डिमांड होती की हे घालत नाही आम्ही, झिपवाले घेतलं तर मग घालतो. तर आता एक ऑप्शन भेटलं आहे मला की तुम्ही ऑर्डर करायला लावलं आहे मला हे स्वेटर, हे घालतो बोललात म्हणून मी घेतलं. दुसरे दोन दोन स्वेटर असून तुम्ही घातले नाही, तर त्यामुळे कुठं आता घालतेत. आणि इथं अक्का त्यांनी इतकं छान हे बसायला केलं आहे ना इथं, म्हणजे टी पॉय कसं असतं ना तसं आहे. साईडला आपण चेअर टाकून ते बसू शकतो, वर जेवण वगैरे तिथं प्लेट ठेवून करू शकतो. मी त्यावरच बसून इथं शेंगा मोडणं चाललं आहे माझं. आणि लेकरं थोडंसं खेळत होते. आठवलं मला की डुग्गूला संडेच project करून आणा बोलले होते, पण माझं संडेही करू घालणं झालं नव्हतं त्याला. मग म्हणलं चला दोघंही खाली जाऊया आपण, आणि डुग्गूला म्हणलं चल तुझं project करूया म्हणून. यांचं काही यायचं म्हणणं नव्हतं, दोघं खेळत होते, पण मी घेऊन आले दोघांना जबरदस्ती, कारण मला मग कामही भरपूर होते.
भांडे तर तुम्हाला दाखवले मी, भांडे नंतर स्वयंपाक वगैरे सगळंच होतं.
वॉटर ॲनिमल विचारले डुग्गू.
हो.
वॉटर ॲनिमल कोणते कोणते आहेत मग? तसं करू नको, वॉटर ॲनिमल सांग.
Tortoise.
हां.
Dragon.
वॉटर ॲनिमल लावायचेत का इथं?
हो.
किती लावायचेत माहित आहे?
इथं लावायचे.
हा. बघ किती कट झाले बघ, कोणते कोणते आहेत? हे कोणतं आहे?
Tortoise. Dolphin.
हे वेल आहे, वेल.
डॉल्फिन. वेल.
हे
डॉल्फिन.
शार्क आहे बेटा. हे बघ डॉल्फिन अशी राहते बघ हे डॉल्फिन. फाय झाले ना? ऑरेंज नाही, ऑरेंज इथं नाही लावायचं. अजून एक काय लावूया? हे लावूया. हे काय आहे?
शार्क.
आ?
नाही नाही, ऑक्टोपस.
ऑक्टोपस. हे शार्क आहे बघ, हे ऑक्टोपस आहे. Okay, wait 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 wait. काय रे डुग्गू, तुझा project मला करावं लागायलाय. हं?
माझ्या पण प्लेटमध्ये.
तुला कट करता येते?
हो.
आता तू चिपकव, ओके?
म्हणजे मी येईल माझ्या मी.
हो, घे, पकड, त्याला ग्लू लाव.
इथं
मी करतो, थांब.
एका जागी नाही.
स्प्रेड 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 करतो इकडे. मी स्प्रेड करत राहतो. थांब
तसं एका जागी कशाला लावला डुगू?
थांब, मी स्प्रेड करतो. असं असं स्प्रेड करायचंय. तुझ्या हाताला ग्लू ना भरते डुगू, थांब ना, स्प्रेड करतो. मम्मा प्लीज, मी पण हेल्प करतोय.
मी मी तू नाही.
हा सरक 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 सौरभ सरक त्याचा. ठीक आहे.
मम्मा प्लीज, मी पण हेल्प करतो.
एवढ्या छोट्या लेकरांना असे असे project असतात ना. डुगूला तरी इथं थोडं कमी आहे. जेव्हा आम्ही निजामाबादला होतो ना तेव्हा सौरभला तर असे असे राहायचे, जे त्याला जमत नाही ते तिथं सांगायचे हे करून आणा म्हणून. मग त्यांचं काय करणं असायचं, आपल्याला सगळं करावं लागतं. आणि इथं आता सौरभची एक्साइटमेंट होती, म्हणजे हे ग्ल्यू वगैरे की मी पण चिपकवतो, मी पण हेल्प करतो. आणि डुग्गूचं असं चाललेलं की नाही माझं project आहे तर मीच करतो. इथं फक्त दोघांचं आता फक्त मारामारीच राहिली होती, इतकं चाललेलं. आणि भांडणं पण झाले थोडंसं. आता तुम्ही बघू शकता पुढे डुग्गू रडलाय पण. आणि सौरभ सांगत होता त्याला किती ग्ल्यू टाकायलास, किती ते चांगलं स्प्रेड करायचं असते. आणि डुग्गू इथं इरिटेट होत होता की तू सरक, तू सांगू नको दादू, माझे मी करतो. आणि सौरभचं असं होतं की नाही मला पण करायचंय, मी पण थोडी हेल्प करतो ना. <laughs> झालं? वॉटर ॲनिमल झाले. कसं लावायला पॅरोट नीट लाव खाली. हां बस.
One, one,
ice cream नाही. किती आहे हे? हे पॅरोट किती आहेत?
two,
आता मग काय येते इथं? किती नंबर्स पाहिजे? किती?
three,
इथं बघ, इथं वन आहे. आईस्क्रीम वन आहे, इथं टू आहे. इथं किती नंबर याव मग?
three,
three याव ना. मग हे बघ, हे रोजेस किती आहेत?
three,
three आहेत का? काउंट कर, दाखव मला.
one, two, three.
Three आहेत. मग इथं थ्री लावायचं का आता?
हो,
ओके ओके, वेट वेट. काय डुगू?
थोडंसं सोडू.
थोडंच लावला. हे घे रोजेस घे. किती आहेत रोजेस?
थ्री.
हम्म, लावा मग.
बस बस बस, फाटून जात ते. आता किती नंबर आला पाहिजे इथं? बघ, ice cream one, parrot two, rose किती आहे? बनाना लावला? किती होते banana?
One two three four
Four होते. आता आता काय?
five. Five.
Five. बघ बरं, हे ॲपल किती आहेत?
One
इथं ठेवून दाखव, इथं ठेवून दाखव.
वन आले one two three four five.
Five आहेत का ॲपल? लाव बरं मग, इथं लाव, इथं फाईव्ह लाव. मग तुझं project कंप्लीट होतंय. फक्त इथं समोर नंबर लिहायचे, हो ना? हम्म.
हे कोण करते मम्मा?
ते पण डुकूच करते. बाप रे, एवढा लिहू? हा हम्म, लाव.
एवढा स्प्रेड करते.
नाही नाही, ॲपल बरोबर लाव. थांबा सर का. चला मग, असा कंप्लीट झाला आमचा project.
ह्याच्यापेक्षा तूच केलेलं बरं आहे मम्मा.
पण त्याचा project आहे ना बेटा, त्याला आलं पाहिजे ना.
project करताना आमची थोडीशी मारामारी झाली सौरभची आणि डुग्गूची.
बस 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 बस.
दोघंही थोडं रडलेही. आणि डुग्गूचं असं असतं ना, लगेचच इरिटेड होतो, लगेचच ओरडणं, म्हणजे त्याच्या वस्तूला हात लावली की त्याचं ओरडणं चालू असतं. हे कधी बंद होईल काही कळत नाही आहे. आणि सौरभला त्याचं स्टडी झालं, मम्मा माझं सगळं कंप्लीट झालं, माझं काही नाही, मी हेल्प करतो. अरे नको रे बेटा, तुझं नाही हे, त्याचं आहे, त्याला करू दे म्हणलं तरी ऐकत नव्हता. असंच चाललेलं. तुमच्याही घरी असंच असेल. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही बघू शकता डुगूचं project. project त्यांचे आणि काम आपल्याला असतं. आणि ह्याचं वन टू थ्रीपर्यंत ठीक आहे, फोर आणि फाईव्ह बघा किती छोटे छोटे काढले डुगूनी. अरे हे चिपकून बसलं का रे? आणि हे कोणते ॲनिमल आहेत? हां, हे काय आहे?
Water animal. Dolphin.
हे
Tortoise.
हम्म, हे
Whale.
हे वेल आहे बेटा. हे हे डॉल्फिन आहे.
Dolphin.
हे शार्क आहे.
Shark.
हे वेल.
Whale.
हे Very good.
Octopus.
चला project झाला, आता सगळं ठेवून द्या. हॅपी? आता हे कचरा कोण उचलणार? हे सगळा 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 हां, तू उचलायचा, डस्टबिनमध्ये टाकायचं.
Me.
ओके.